पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या एका खासगी बस आणि ट्रकचा गंभीर अपघात झालाय. या अपघातामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर तब्बल 32 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे गावाजवळ घडली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील कामशेत या गावातून भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे येत होते. आज सकाळी पंढरपूरपासून अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावाजवळ हा अपघात झाला. राजनंदनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीची खासगी बस कामशेत येथील भाविकांना घेऊन विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे येत होती. तेव्हा भटुंबरे गावाजवळ समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकनं जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये बेबाबाई सोपान म्हाळसकर वय 65, राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे व जानवी उर्फ धनु विठ्ठल म्हाळसकर वय 11, राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचा मृत्यू झाला आहे, तर इतर 32 जण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भारत भोसले यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. बसमधील मयत व जखमीला उपचारासाठी पंढरपूर येथील रुग्णालयात पाठवले आहे.